वर्षभरापासून केलवली गावातील जलजीवन मिशन पाणी योजनेचे काम ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे थांबल्याने गावात पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे ठेकेदाराविरोधात ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. तर केलवली गावातील प्रलंबित जलजीवन पाणी पुरवठा योजनेचे काम त्वरित सुरू करून गावातील पाणी टंचाई दूर करावी अशी मागणी केलवली ग्रामस्थांनी उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा विभाग खालापूर यांना निवेदन देत केली आहे. एकीकडे शासनाच्या वतीने पाणी टंचाई दूर करण्यासाठी वेगवेगळ्या योजना राबविण्यात येत असताना शासनाच्या वतीने हर घर जल या योजनेच्या माध्यमातून जलजीवन मिशन मोहीम सर्व ठिकाणी राबवण्यात येत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणची पाणी टंचाई या मोहिमेच्या माध्यमातून दूर झाली असली तरी खालापूर तालुक्यातील केलवली गावात या मोहिमेचा पूर्णपणे फज्जा झाल्याचे पाहायला मिळत आहे. संबंधित ठेकेदाराने अर्धे काम करून पळ काढल्याने या ठिकाणची जलजीवन मिशन योजनेचे काम ठप्प झाले आहे. त्यामुळे गावात पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. या ठिकाणची पाणी पुरवठा योजनेचे काम त्वरित सुरू करावे व काम करण्यास दिरंगाई करणाऱ्या ठेकेदारावर लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा ग्रामस्थांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. या आंदोलनाला संबंधित प्रशासन जबाबदार राहील असा इशारा केलवली ग्रामस्थांनी निवेदनाच्या माध्यमातून दिला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते वैभव दिसले, जितेंद्र दिसले, अक्षय दिसले, समाधान दिसले, जयेश कर्णूक, समाधान दत्तात्रय दिसले आदी प्रमुख ग्रामस्थ उपस्थित होते. शासनाने केलवली गावातील जलजीवन मिशन पाणी योजनेकरिता अडोतीस लाख पंधरा हजार पाचशे चौतीस रुपया रुपयांचा निधी मंजूर करत या ठिकाणची पाणी टंचाई दूर करण्यासाठी पावले उचलली असली तरी ठेकेदाराच्या दिरंगाईमुळे येथील ग्रामस्थांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे ठेकेदाराच्या या मनमानी कारभाराबाबत केलवली ग्रामस्थ तीव्र संताप व्यक्त करत आहेत.
आज ग्रुप ग्रामपंचायत बीड खुर्दमधील केळवली गावातील आम्ही ग्रामस्थांनी जल जीवन मिशन अंतर्गत येणाऱ्या स्कीमसाठी त्याचा पाठपुरावा करून ती स्कीम पूर्ण करण्यात यावी यासाठी येथील अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. काम लवकरात लवकर पूर्ण करतो, येत्या दोन दिवसात कॉन्ट्रॅक्टर ठरवून देतो असे आम्हाला अधिकाऱ्यांनी येथील सांगितलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.